डहाळे हे देखील नगरसेवक आहेत. मोईनजी कुरेशी हेही नगरसेवक आहेत. मी ज्यांचा नामोल्लेख करतोय,
आज
बाद झालं रे आता.
नगरसेवक काही प्रवेश करतायत. परतूर नगर परिषदेचे सर्व नगरसेवक, सर्व नगरसेवक, विशेषतः सौ सुनंदा दिगंबरराव शहाणे, सौ सुनंदा दिगंबरराव शहाणे माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक, आसिम सौदागर माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक आहेत, शेख अयुब नादान उपनगराध्यक्ष तथा नगरसेवक आहेत, शेख रहीमुद्दीन शेख मौला माजी उपनगराध्यक्ष तथा नगरसेवक आहेत, राजेश रामगोपाल खंडेलवाल, बाबूराव नाथाजी हिवाळे, ही सगळी नगरसेवक मंडळी मी ज्यांचा नामोल्लेख करतोय. संगीता राजेश भुजबळ नगरसेवक आहेत, मुरलीधरजी देशमुख नगरसेवक आहेत, मंगेश जगन्नाथरावजी डहाळे हे देखील नगरसेवक आहेत, मोईनजी कुरेशी हेही नगरसेवक आहेत. मी ज्यांचा नामोल्लेख करतोय.
आज
बाद झालं रे आता.
आज अ, सुरेश जेथलिया साहेबांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं उपस्थित असणारे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.